माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे आम्ही भेट घेऊन त्यांना आम्ही सर्वे नंबर 19 सातबाराचं क्षेत्र दाखवलं आणि आम्ही त्यांना विनंती करून सांगितलं की साहेब, हे माझ्या गावाचा जो विकास आहे, या 9 तरुण मुलांसाठी खेळाडू कक्ष होणं फार गरजेचं आहे. तर त्यांनी सांगितलं की याचं मला दाखला आणून द्या. आपण भिवंडी निजामपूर महानगरपालिकेकडून या सर्वे नंबर 19 दाखला उपलब्ध करून जागेचा मोजमाप शासकीय नियमाप्रमाणे TLR करून मोजणी करून प्रत्यक्ष नेऊन त्यांना आम्ही दाखवलं. कागदपत्र पाहणी झाल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला ह्या जागेसाठी माननीय कलेक्टर अशोक शिंगारे यांना फोन करून सांगितलं की बाळाराम चौधरी यांना 5 कोटी रुपये देणे, मदनबुवा नाईक यांना 5 कोटी रुपये देणे, तसेच माझे मित्र मनोज काटेकर यांना 5 कोटी निधी देणे. आम्ही एकत्र तिघेही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी संपर्क केला असताना संपर्कामध्ये त्यांनी सांगितलं कलेक्टरना की यांना 15 कोटी रुपये निधी तिघा मिळून देणे. तसेच माननीय भिवंडीचे आयुक्त अनमोल सागर साहेब यांना दूरध्वनी साहेबांनी सांगितलं की बाळाराम चौधरी आणि मनोज काटेकर आणि मदनबुवा यांना तिघांना 30% रकमेप्रमाणे आपल्या नियमाप्रमाणे आपल्या अर्थसंकल्पात तरतूद करून त्यांना तरतूद करून देणे आणि त्यांचे अंदाजपत्रक जे आहेत ते शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाकडे पाठवावे. शासनाकडे पाठवावे म्हणजेच जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब यांच्याकडे पाठवून त्या निधीची आम्ही 15 कोटी रुपये तिन्ही नगरसेवकांनी एकत्र आणून आमच्या प्रत्येकाच्या गावाचा कसा विकास करता येईल त्या विकासाच्या कामी ते आम्ही काम करत आहोत. आज आमच्या सर्वे नंबर 19मध्ये शासकीय नियमाप्रमाणे सर्व कारवाई झालेली आहे आणि या सर्व कामाच्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत आणि या वर्क ऑर्डरप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरांची नेमणूक करून ते काम पूर्ण करण्याची जबाबदारी आज आमचे गावचे कमिटी तयार केलेली आहे. त्या कमिटीने त्यांच्याकडे आता आमचे कॉन्ट्रॅक्टर सरपूत करून कसे काम करता येईल ते नियोजन करून पूर्ण कामाला आम्ही ग्रामस्थ मंडळ टेमघर यांच्या वतीने आमचे अध्यक्ष जनार्दन चौधरी, उपाध्यक्ष रोहिदास चौधरी व त्यांची सर्व सदस्य कमिटी हे एकत्र येऊन गावाचा विकास करण्याची ह्या कमिटीकडे आम्ही जो दिलेला आहे आणि कमिटी हे पूर्ण या सर्वे नंबरचा विकास करतील अशी मला त्यांच्याबरोबर अपेक्षा आहे आणि ते करून या गावाला दाखवतील. आणि त्यांचा दोघांचा अध्यक्ष उपाध्यक्ष हे गावाचा सन्मान घेतल्याशिवाय इथे गप्प बसणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
प्रथम आमचे आधारस्तंभ माननीय श्री बाळाराम मधुकर चौधरी तसेच आमचे युवा शहर प्रमुख रोहितजी चौधरी यांच्या मार्गदर्शनात आज आमच्या टेमघर गावामध्ये 35 वर्षांची आमची प्रतिष्ठा होती, ती आमची दादांनी आज पूर्ण केलेली आहे. आज दादांनी गावामध्ये रस्ते आणि भव्य असा <clears throat> क्रीडांगण संकुलन आज गावामध्ये आणला आणि एवढी मोठी निधी आणणारे आमच्या गावातले एकमेव व्यक्ती माननीय आमचे दादा बाळाराम चौधरी आणि सर्वांचे आधारस्तंभ असून सर्वांना वेळोवेळी मदत करतात आणि एवढी निधी आम्ही आमचे 10 कामं आज या निधीद्वारे होणार आहेत, त्याबद्दल मी दादांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
काय सांगाल, ग्रामस्थ म्हणून कशा पद्धतीने तुम्ही या कामावर लक्ष देणार असतात? आपली पण जबाबदारी तेवढीच आहे. जेवढी त्यांनी जबाबदारीने काम केलेलं आहे तेवढी आपली जबाबदारी आहे, तर आपण कशा पद्धतीने त्याच्यावर आपण लक्ष देणार आहोत?
जो जो कार्य आम्ही दादांना सांगतो त्या दादांना असं कुठलाच गोष्ट नाही की दादा त्याला नकारत आहे. जी गोष्ट घेऊन जाऊ ती दादा आमची कामं परिपूर्ण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि सदैव केलेले आहेत. कुठलाही काम असो, रात्र असो दिवस असो, दादा हा टाईम न बघता ते काम पूर्ण करतात. आणि असं कुठलाही काम नसल्या कारणाने आणि हा आमचा एवढा मोठी निधी असल्या कारणाने असं कुठलाच काम राहिला नाही बाकी का आम्ही दादांना बोलतो दादा हा काम बाकी आहे.
आमच्या टेमघर गावासाठी आज खूप मोठा दिवस आहे का एवढ्या वर्षानुवर्षाचा जो प्रश्न होता, ही जी जागा पडीत होती, जी अतिक्रमण जागा केलेली होती, आज तिला मार्गी लावण्यासाठी माननीय आपले नगरसेवक बाळाराम मधुकर चौधरी यांनी सरकारीरित्या हा सातबारा करून घेतलेला आहे, त्यानंतर TLR करून घेतलेला आहे आणि ही पूर्ण जागा गावकीला मिळवून दिलेली आहे. आणि या निधीबद्दल सांगायचं झालं तर माननीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या साह्याने व बाळाराम चौधरी यांच्या प्रयत्नाने 4.5 कोटी रुपयाचं धनादेश आमच्या या गावासाठी, या ग्राउंडसाठी, या क्रीडा संकुलनासाठी प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी शिंदे साहेबांचं मनपूर्वक माझ्या ग्रामस्थ मंडळ टेमघर यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद करू इच्छितो. या क्रीडा संकुलनाबद्दल सांगायचं झालं तर इथे वॉल कंपाऊंड येणार आहे, मुलांना खेळण्यासाठी, युवकांना खेळण्यासाठी क्रिकेट ग्राउंड येणार आहे. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ मंडळांना इथे सामूहिक लग्न करण्यासाठी एक मोठा परिसर उपलब्ध करून दिलेला आहे. तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, इथे फक्त 1 कोटी निधीने जिमसाठी एक इमारत बनणार आहे आणि पुढच्या काही काळामध्ये आम्ही जिमची वस्तू मिळवण्यासाठी अजून एक एस्टिमेट बनवून शिंदे साहेबांकडे देऊन तोही सुद्धा मंजूर करून गावकऱ्यांसाठी आणू, ही सर्वांना तुमच्यामार्फत माहिती देतो. त्याच पद्धतीने आमच्या गावासाठी तळाव नव्हतं, तर हा कृत्रिमरित्या तळावसुद्धा आपण बनवून देणार आहे. या सर्व उपाययोजना आम्ही करणार आहोत आणि याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. पूर्ण गाव आलेलं आहे आणि या उपक्रमासाठी पूर्ण गाव आमच्या खांद्याला खांदा लावून सर्व गावकरी कामं करतील ही त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो.
रोहित भाऊ, ज्या प्रकारे 10 विकास कामं आहेत ती बघितलं तर भिवंडी शहरामध्ये एवढी विकास कामं कधीच कुठे झालेली नाही 5 कोटीपर्यंत.
नाही झाली.
तर ही जी विकास कामं आहे लोकांच्या सेवेमध्ये कधी येतील, किती वेळ त्यांना लागणार आहे, काय सांगाल याबाबत?
आता तुम्ही बघितलं असेल, 2 वर्षापूर्वी आमच्या गावचे कॉन्क्रीट रोडचं भूमिपूजन झालेलं होतं माननीय कपिल पाटील साहेबांच्यातर्फे. तर हे आता 80% 2 वर्षात पोहोचलेलं आहे. तसंच हाही काम आम्ही उद्यापासनं काम सुरू करून जेवढं लवकरात लवकर काम कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्हाला गावकीची साथ पाहिजे. आज आम्ही गावकीची एक कोर कमिटी बनवलेली आहे या कामासाठी, तर हे कोर कमिटी मिळून लवकरात लवकर काम करून घेतील अशी मी त्यांच्याकडनं आशा बाळगतो.